निवडणुकीच्या वेळेस आम्ही दाखवून की बंजारा समाजाचा झ- झटका काय असतो, हिसका काय असतो, ताकद काय असते, गट काय असतो, ते सगळं दाखवणार आम्ही त्यावेळेस.
मग मला सांगा, ही जी घटना घडली या घटनेच्या संदर्भामध्ये आपण बंजारा समाजांना काय आव्हान करतो?
बंजारा समाजाने एकजूट व्हा, हा, गोर बंजारा एकजूट व्हा, असंच एक संदेश देणं. हा, आज माझ्यावर आले हे सगळ्या कुणावर पण येऊ शकतंय. एकट्याला उद्देशून बोललं तो सगळ्याला उद्देशून बोललंय. ते आप- ते आम्ही सगळंच हे करून घेतलेलं आहे.
काय धमकी होती नेमका, काय बोलणं झालेलं आहे?
तू गावात ये, तुला दाखवतो, आई बहिणीवर शिव्या दिले, तो घोडे लावतो दिवसा, असं तो बोललेला आहे.
ते जे जे शिवा देणार आहे तिचं नाव काय?
गजेंद्र हरिदास कदम पाटील यांनी शि- शिव्या दिलेला आहे त्यांना.
काय पद आहे?
पद सरपंच, आदर्श पुरस्कार भेटला अजून यांना. हे असले सरपंच फक्त बल्ब विचारल्यामुळे ह्या एवढं राजकारणमध्ये आणलं.